आहे, समायरा आहे, आज ते देखील आपल्या संघाला कुठेतरी चेअरअप करतायत. आपल्या पॅरेंट्स, आपले मम्मीची वगैरे मॅच पाहतायत. नो बॉल आणि प्लस रन. बॅकफुटला जाऊन खेळेत, सिंगल डिक्लेअर रन मिळेल. पुन्हा एकदा तिकडे मात्र लेग साईडला सिंगल रन मिळतोय. फुलटॉस बॉल ड्राईव्ह केलाय तिकडे अफरीन, क्या बात आहे, जबरदस्त फिल्डिंग पाहायला मिळते. चांगला बॉल थांबवलाय तिकडे. फुलटॉस बॉल पुन्हा एकदा टॅप केलाय, सिंगल डिक्लेअर, पाच बॉल आणि सहा रन. खोलवर टप्प्याचा बॉल आणि तिकडे मात्र पुन्हा एक डॉट बॉल. ओव्हर समाप्ती झाली, एक ओव्हर आणि सहा रन. एक ओव्हर नंतर सहा रन झालेत. नेक्स्ट ओव्हर गोलंदाजी मार्कवरती सज्ज होत आहेत मॅक. पहिला बॉल पुन्हा एकदा एक डिक्लेअर रन मिळेल. पुन्हा एक सिंगल रन होईल काय पूर्ण, आणि डिक्लेअरचा रन झालाय.
इथे मात्र फटका फसलाय, बॉक्स आउट झालेत. आणखी एक विकेट. न्यू बॅटर स्ट्राईकला येत आहेत. नवीन बॅटर श्वेता येत आहेत. अतिशय महत्वाची मॅच आहे, कारण फायनलच्या लढतीमध्ये जाऊन संघ पोहोचणार आहे. चांगला ड्राईव्ह केलाय.
चार नऊ.
चार बॉल नऊ रन. शेवटचे उर्वरित दोन बॉल बाकी आहेत. पुन्हा एक टॅप खेळायचा होता, बॉल मात्र तिथेच रेंगाळतोय. डॉट बॉल
हम भी गए थे बीटीएस से मेरे ब्लैक पिंक से।
आणि मागच्या दाराने कुठेतरी चोरी करायची होती, बोल्ड आउट काढायचा होता, पण डॉट बॉल झालाय.
ओव्हर नऊ.
ओव्हर नऊ, दोन ओव्हर संपलेत, नऊ रन, नऊ रन.
हम लोग गए थे कोरिया। नहीं,
गोलंदाज मानसी यांचा विचार होतोय.
दस रन हुआ ना, नौ।
चांगला ड्राईव्ह केलाय आणि दोन रन मिळत आहेत.
नहीं, इतना काफी है। हम दोनों का सेम है।
पुन्हा कव्हर्सला ड्राईव्ह केलाय, सिंगल डिक्लर. चला, या महिलांच्या संघानंतर पुढच्या संघाने देखील रेडी राहायचे. इंटर पारसिक खारेगाव रेतीबंदर संघ असतील, अशेर अरिया versus K P eleven, Sanghvi hunters आणि डमी या चारही संघाने उपस्थित राहायचंय, कारण आज कोणत्याही प्रकारे मॅच थांबवली जाणार नाहीये. चेक केलाय, फुलटॉस बॉल, जबरदस्त ड्राईव्ह केलाय, बॉल निघून गेलाय, फरार झालाय. काय बॉल मात्र तिकडे पाठवलाय लॉंग ऑफला. चार रन कश्मी यांच्या बॅटमधून. समायरा खुश झाली आहे. संघाची टीम सपोर्टर आहे, प्रत्येक प्लेअरची नावं सांगते, अचूक नावं सांगते.
इथे मात्र सिंगलचा विचार केलाय. खूप महत्वाचं आहे, एखाद्या बॉलवरती अटॅक केल्यानंतर शांत संयमता हे देखील खूप महत्वाचं आहे. हा देखील क्रिकेटचा एक सिंगल रन पूर्ण झालाय. पाच बॉल अठरा
तुम्हारे पास कैश है ना? हाँ, मुझे नहीं पता।
आणि फेअर डिलिव्हर. ओव्हर समाप्ती होते. रन झालेत अठरा बॉल अठरा झालेत. शेवट ओव्हर असेल रविता, लास्ट ओव्हर.
Persian cat.
अठरा बॉल अठरा झालेत. सहा बॉल सहा जरी आले, चोवीस बॉल चोवीस, चोवीस बॉल पंचवीस फाईट असेल, कारण सेमीफायनल फायनलच्या मॅच कमी धावांच्याच रंगतात, इंटरेस्टिंग होतात, कारण दोन मॅचचा विजय मिळवलाय कुठेतरी संघाने, त्यामुळे तो एक वेगळा आत्मविश्वास संघाकडे असेल. पहिला बॉल हलकासा तिकडे मात्र लेग साईडला फ्लिक केलाय, नो बॉल दिलाय. नो बॉल कशा प्रकारचा नो आहे? Keeper change. Mansi यांनी इकडे मात्र कीपर चेंजसाठी कॉल दिला नाही पंचांकडे. मानसी यांच्याकडनं ही झालेली चूक आहे जी मात्र दोन रन देऊन गेलेत. ओहो, तिकडे मात्र बॉल चार रन मिळतात. अफरीन यांनी मात्र कुठेतरी बॉल बॉक्स आउट होऊ शकले असते कदाचित, पण ट्राय केला. एक बॉल चोवीस झालेत. पुन्हा एक चांगला ड्राईव्ह केला, तिकडे प्लेअर आहेत. फिल्डिंग करावी लागणार आहे, फिल्डिंग खूप महत्वाची आहे.
ऐसे ऐसे बैठे हैं ना, ऐसे करते वही।
पुन्हा चांगला ड्राईव्ह केलाय आणि बॉल निघून गेलाय. क्या बात आहे कशवी, काय बॅटिंग करते. कशवीची बॅटिंग आवडली असेल टाळ्या झाल्या पाहिजेत नक्कीच. जबरदस्त बॅटिंग करते. तीन बॉल अठ्ठावीस. रणजित सर काही पारितोषिक लावायचे का? दोन चौकार आलेत आणि एक सिंगल रन. शेवटचे दोन बॉल राहिलेत.
अच्छा, बट बट बट
पुन्हा एक चांगला ड्राईव्ह केलाय. आज तिकडे आपले वरिष्ठ नागरिक देखील, वरिष्ठ विभागातील रहिवासी देखील मॅचचा आनंद घेत आहेत. सर्वांचं त्यांचं देखील स्वागत आहे. आज कुठेतरी रविवारचा दिवस ही सुट्टीचा दिवस आहे आणि तो एन्जॉय करायचा आहे. पुन्हा एक चांगला ड्राईव्ह केलाय आणि दोन रन निघून गेलेत, दोन रन मिळालेत. काय बॅटिंग केली, पुन्हा एकदा अश्वीसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. जबरदस्त बॅटिंग करून गेली आहे. महत्वाची मॅच आहे, सेमीफायनलची मॅच आहे. ज्या मॅच मध्ये जर विजय मिळवला तो संघ सेमीफायनल मधून फायनल मध्ये पोहोचेल. रन झालेत बत्तीस, थर्टी थ्री टार्गेट. चला जाऊयात मॅचकडे. सलामीची जोडी आफरीन आणि मानसी, थोडासा चेंजेस केलाय. मानसीला कुठेतरी पहिल्या स्थानावरती पाठवलंय. अर्थातच नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहतोय. मॅच ऑन झाली आहे. तेहतीस धावांचा पाठलाग करायचा आहे. मनीषा पहिली ओव्हर घेऊन आलेत. इथे मात्र ड्राईव्ह केलाय, एक रन येतोय, डिक्लेअर एक रन. तेहतीस धावांचा पाठलाग कशा प्रकारे मात्र पूर्ण केलं जाणार आहे. जबाबदारीने जाणीवपूर्वक मात्र बॅटिंग करावी लागणार आहे. जो संघ फायनलच्या लढतीमध्ये जाईल तो मात्र हिरकणी संघासोबत खेळेल. हिरकणी संघ आपण रेडी राहायचंय. आणि टॅप बॉल खेळलेत.
एक रन मिळेल. ओहो, पुन्हा एक बाहेर जाऊन बॉल आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न झाला. एक रन असेल. पुन्हा एक चांगला ड्राईव्ह केला आहे तिकडे, पुन्हा डॉट बॉल. चांगला ड्राईव्ह केलाय, लॉंग ऑफला आहेत. फेकी कुठे करतील, कोणत्या एंडला? आणि इथे मात्र चुकी झाली आहे. मानसीची विकेट होती, महत्वाची विकेट होती, ज्या विकेटमुळे घेता घेता चुकी झाली आणि रन मिळत आहेत. सर तिकडे थोडंसं सावरायचंय, पाठी आपण बसलायत, आपल्या लहान मुलाला घेऊन थोडंसं काळजी घ्या. सहा रन झालेत, एक ओव्हर सहा. नवीन नेक्स्ट ओव्हर कशवी. तिथे मात्र प्लेस केलाय, चान्स बनलाय, पण पुन्हा माघारी यावं लागतं अफरीन यांना. ब्लॉक केलंय दोन्ही बॅटरला, शांत ठेवलंय. पुन्हा एक चांगला बॉल, डॉट बॉल. पुन्हा एक लेग साईडला फ्लिक केलाय, सिंगल रन. चांगला ड्राईव्ह केलाय, पुन्हा एकदा डॉट बॉल. क्या बात आहे कशवी, चांगली फिल्डिंग करते, जबरदस्त. तिकडे उभे असलेल्या आपल्या प्रेक्षकांना, वरिष्ठांना देखील विनंती, आपण बसून नक्कीच मॅचचा आनंद घ्यायचा आहे. फुलटॉस बॉल पुन्हा एकदा टॅप केलाय आणि हुल देत आहेत कशवी. पाच बॉल सात रन. समायरा सात रन झालेत. मॅच नक्कीच आपल्या संघाकडे एक पाऊल पुढे आहे. एक चांगली टीम सपोर्टर आहे. नक्कीच स्वागत आहे या विभागातील असलेले ज्येष्ठ नागरिक आज क्रिकेटचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहिलेत. सर्वच प्रेक्षक वर्गाचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. महिला वर्ग देखील आहेत, त्यांचं देखील स्वागत. फुलटॉस बॉल टॅप केलाय, लॉंग ऑफला पाठवलाय, बॉल फेकी करतायत, चुकी झाली आहे. खरं तर ओव्हरथ्रो करायची गरज नव्हती, ओव्हर झाली आहे.
रन झालेत नऊ, बारा बॉल गरज आहे चोवीस, बारा बॉल चोवीस, प्रतिषटक बारा, प्रत्येक ओव्हरला बारा रन बनवायचे आहेत. मॅच बनू शकते. आफरीन आहेत, मानसी आहेत, मॅच बनू शकते, पण कोणत्या बॉलवर कोणती धावसंख्या कशी रचायची हे देखील तुम्हाला स्ट्रॅटर्जी आखावी लागेल. पहिलाच बॉल फुल टॉस टॅप केलाय,
नाही ना, नो नाही आहे ना.
डॉट बॉल केलाय, नो बॉल ड्राईव्ह केलाय, बॉल निघून गेलाय, फरार झालाय, चौकार. जबरदस्त आफरीन कधीपासून प्रतीक्षा करत होते या स्ट्रोकसाठी. पाच रन. कोणता संघ मात्र फायनलच्या लढतीमध्ये जाणार आहे. रन झालेत चौदा, अकरा बॉल आणि एकोणीस धावांची अजूनही गरज आहे.
चौदा अकरा एकोणीस
अकरा बॉल एकोणीस. काय मात्र स्ट्रॅटर्जी आखली जाते फिल्डिंग वरती. थोडंसं बदल केलाय व्यूह रचनेमध्ये, जाळ्यात अडकवण्यासाठी हे जाळं मात्र विणलंय, पण हे दोन बॅटर मात्र अडकतायत का? बॅकफुटला जाऊन पंच केलाय, तिकडे लॉंग ऑफला आहे, चान्स चान्स चान्स, कुठे फेकी करतील आणि मानसी मात्र रन आउट झाले आहेत. हळू हळू हळू. कशवी क्या बात आहे, जबरदस्त कशवी. चौदा झाले, चौदा. किती पाहिजेत?
दहा एकोणीस
दस बॉल एकोणीस.
उन्नती उन्नती.
उन्नती आली, आता उन्नतीलाच काही ती प्रगती करावी लागेल. फुलटॉस बॉल ड्राईव्ह केलाय आणि तिकडे मात्र रन मिळत आहेत, दोन रन.
हमने कोरियन बात
इथून कशा सरांना पैसे किती?
मॅच बदलू शकते का? कोणता संघ मात्र फायनल मध्ये जाणार?
सोळा नऊ सतरा.
नऊ बॉल सतराची मॅच आहे. पुन्हा टॅप केलाय, तिकडे मात्र कशवी आहेत, जबरदस्त कशवी, क्या बात आहे कशवी. बॉलिंग केली, बॅटिंग केली, फिल्डिंग केली, प्रत्येक गोष्ट करताय. ऑलराऊंडर फॉर्मॅट मधील प्लेअर आहेत. पुन्हा चांगला ड्राईव्ह केलाय आणि दोन रन आहेत.
पाच बॉल झालेत, रन झालेत अठरा.
सात पंधरा पाहिजेत.
सात बॉल पंधराची मॅच आली आहे. सात बॉल पंधरा, शेवटचा बॉल चौकार आला तर मॅच नक्कीच बनेल. फुलटॉस बॉल ड्राईव्ह केलाय आणि सिंगल. श्रेयस आहे तिकडे, श्रेयसने पकडलाय.
छह बॉल
सहा बॉल चौदा चौदा. चला टीम मीटिंग स्पीडअप करा थोडंसं.
अठरा, एकोणीस, एकोणीस,
एकोणीस रन झाले, सहा बॉलमध्ये गरज आहे चौदा.
चौदा,
नो बॉल आणि मॅच आहे. अफरीन मॅच बनवतील. पंजा आलाय, पाच रन आलेत. मॅच आली आहे सहा बॉल
नऊ,
नऊची मॅच आली आहे. सहा बॉल आणि नऊची मॅच आली आहे. चुकी केली आहे. सहा बॉल आणि नऊ. जबरदस्त अफरीन. कोण मात्र फायनलच्या लढतीमध्ये जाईल? गोलंदाज मात्र दुसरा विचारात घेतलाय. हर्षल यांच्याकडे चान्स दिलाय आणि अफरीनचा मात्र फटका फसलाय. खरं तर अफरीनला आता खऱ्या अर्थाने गरज होती. अफरीनने चान्स घेतला आणि तिकडे मात्र विकेट गेलाय. पण अजूनही मॅच आहे पाच बॉल नऊ, दोन्ही संघांकडे तेवढीच आहे. कोणता संघ मात्र जाणार आहे फायनलमध्ये? एका बाजूला इन्फिनिटी क्वीन्स आणि एका बाजूला जर आपण पाहिलं तर एफ पी एल हा संघ आहे. कोण वाटतं कोणता संघ जाईल, इन्फिनिटी की एफ पी एल? कोण?
क्या पता
नक्कीच इन्फिनिटी संघाचे स्पोर्ट टीम सपोर्टर सांगतायत की आमचा संघ विजयी व्हावा. आणि तिकडे मात्र आणखी एक झटका, आणखी एक विकेट. रोहिता यांना देखील माघारी जावं लागतंय. विकेट मिळतोय.
रविता.
रविता रविता देखील माघारी गेलेत.
चार, नऊ,
चार बॉल नऊची मॅच आहे. रन झालेत चोवीस.
चोवीस, बॉल दोन घेतल्या.
हॅट्रिक जर मिळवली तर पा हजार रुपयांचं पारितोषिक असेल रणजित इंगे यांच्याकडून. हॅट्रिक चान्स आहे आणि इथे मात्र हॅट्रिक मिळाली आहे. हॅट्रिक पूर्ण झाली आजच्या दिवसातील पहिली हॅट्रिक. क्या बात आहे, जबरदस्त. एक हजार रुपयांचं पारितोषिक. त्याचबरोबर स्वाती मॅडम आपलं देखील स्वागत आहे. स्वाती काटकर आपण देखील व्यासपीठावर यायचंय, आपलं देखील स्वागत आहे. करुणा स्वाती मॅडम आपलं देखील स्वागत आहे, आपण देखील व्यासपीठावर यायचंय. Swati Katkar madam. Full toss ball drive केलाय. अफरीन यांनी मॅच बनवली, जिवंत केली, विजयाचे आशेचे किरण जागे केले, पण त्या अफरीन यांचीच विकेट गेली आणि आता मात्र मॅच बदलली. दोन बॉल आठ, दोन बॉल मध्ये आठ, दोन चौकाराची मॅच आली आहे आणि एक बॉल सातची मॅच आली आहे. एक बॉल सात. अर्थातच एफ पी एल हा संघ मात्र विजयी होणार आहे आणि समायरा मात्र इथे आनंदी होणार आहे. जी समायरा या आनंदामध्ये सहभागी होऊन डान्स करणार आहे.
कौन बोला? कौन बोला? नहीं बोला, नहीं बोला.
आणि या मॅच वरती विजय मिळवलाय. फायनलच्या लढतीमध्ये जाऊन संघ पोहोचलाय. अभिनंदन, जबरदस्त. तिथे मात्र सेलिब्रेशन केलं जात आहे. क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन. स्वागत आहे नितीन पाटील यांचं. आणि त्याचबरोबर शेवटची ओव्हर होती, ज्यांनी हॅट्रिक घेतली त्यांना मात्र इथं पुरस्कृत केलं जाणार आहे. हजार रुपये कॅश प्राईज देऊन आपण यायचे. बॉलर होते हर्षल, हर्षलजी आपण यायचे, आपलं कॅश प्राईज घ्यायचंय. हजार रुपयांचा कॅश प्राईज आहे. अभिजित दादा यांच्या शुभ हस्ते ते कॅश प्राईज दिलं जात आहे. संतोष गोपाळ, चला काही क्षणात फायनल मॅच होणार आहे. मॅडम कॉंग्रॅच्युलेशन. त्याचबरोबर man player of the woman Kashvi आपण देखील यायचंय. मॅडम थांबायचंय, मॅडम हर्षल मॅडम एक मिनिट थांबायचंय. मॅडम नक्कीच आपण बॉलिंग करत होतात आणि थोडंसं प्रेशर असतं बॉलिंग करत असताना, पण एकंदरीत तुमच्या मनामध्ये काय होतं? संघाला विजेता मिळवायचाच होता, पण तुमच्या मनामध्ये काय विचार होता?
नाही, मला माझा बेस्ट द्यायचं होतं आणि मला माझी मला माहीत आहे मी विकेट घेते, मी फेमस आहे माझ्या सोसायटीमध्ये पण विकेट घ्यायला, तर मी तेच केलं. Thank you.
नक्कीच असलेल्या तुम्हाला पुढील मॅचसाठी शुभेच्छा. त्याचबरोबर कशवी आपण देखील यायचंय. असलेली बेस्ट या मॅचची ठरते player of the match, player of the woman. चला दोन्ही संघ लाईनअप करायचे. फायनल मॅच आहे महिलांची, एका बाजूला हिरकणी एका बाजूला एफ पी एल. चला लाईनअप करा लवकर. काही क्षणातच टॉससाठी आमचे मान्यवर आपल्यापर्यंत येतील. चला लाईनअप करा, दोन्ही टीम लाईनअप करा. हिरकणी संघ लाईनअप करा आणि एफ पी एल आपण देखील लाईनअप करा. फायनल मॅच आहे. हॅलो, चला लाईनअप करून घ्यायचंय दोन्ही टीम प्लीज. शेवटचे दोन मिनिटं देतोय लाईनअपसाठी, लवकर यायचंय.
तर अभिजित दादा यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जाणार आहे. अर्थातच महिलांची आपण संघ पाहतोय. एका बाजूला कालच्या दिवसामध्ये ज्यांनी फायनलच्या लढतीमध्ये जाऊन पोहोचलेला हिरकणी संघ आणि एका बाजूला आपण जर पाहिलं तर एफ पी एलचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. बारा संघ होते, त्या बारा संघांमधून दोन संघ अंतिममध्ये जाऊन पोहोचले. त्याचे हे दोन संघ मायक नालक संघनायक आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा टॉस मात्र थोडासा डेट केला जातोय. दोन्ही कॅप्टन थोडं पुढे या मॅडम, सावी मॅडम आपण इथे या ना पुढे. हां, आणि कॉल.